आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार गेवराई तालुक्यातील मौजे शिराळा येथील शेतकरी यांनी दोन हजार तेवीसचा विमा न मिळाल्यामुळे जाणून घेऊया काय म्हणतात शेतकरी परमेश्वर उत्तमराव सुर्वे यांनी त्यांच्या शब्दामध्ये सांगितलेली प्रतिक्रिया. गेवराई तालुक्याचे शेतकऱ्याचे कैवारी शेतकरी पुत्र उद्धवजी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी गेवराई तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा भव्य दिव्य असा मोर्चा निघणार आहे. त्यासंबंधी शिराळा येथील शेतकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलं की जर आम्हाला येत्या दहा बारा दिवसात दोन हजार तेवीसचा विमा मिळाला नाही तर आम्ही गेवराई येथील तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करणार, असे शेतकऱ्यांनी आपले विचार तळमळीनं या व्हिडिओद्वारे सांगितले आहेत.
परमेश्वर उत्तमराव तेलुरे, जिल्हा बीड, तालुका गेवराई, गाव शिराळा.
दोन हजार तेवीसच्या पीक विम्याविषयी आपली प्रतिक्रिया सांगा.
मला विमा मोबाईल चालिता येत नाहीत, असे माझे कितीतरी बंधू आहेत या महाराष्ट्रामध्ये की अनाडी, त्यांना काही येत नाही. मी अनाडी माणूस आहे. माझा दोन हेक्टरचा विमा भरलेला आहे, पण एक रुपयासुद्धा नाही आला. मी आता हे सरकारने माझी काळजी घ्यावी, मी आत्महत्या करणार आहे. या आठ दहा दिवसात आमचा निकाल लागला तर ठीक आहे, नाही तर तहसीली समोर येऊन आत्मदहन करणार आहे.
आत्मदहन याला
खूप माझ्यासारखे असे कितीतरी आहेत. आणि आम्ही आता उद्धव
घोडके
घोडके पाटील यांच्या पाठीशी उभा आहेत. सगळ्या तालुक्याला विनंती करण्यात येते की सोमवारी मोर्चा आहे साडे दहा वाजता शेतकरी पुत्र उद्धव घोडके साहेबाच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी शेतकऱ्यांना ज्याला मिळाला नाही त्यांनी या.
गेवराई तहसील घोडके नेतृत्वाखाली उपस्थित राहावे.
अरे अरे असे काय करायला लागले तुम्ही? कवाशिक येतेत, कवाशिक जातेत, कागदपत्री घोडे नाचितेत, कुणाला सांगत नाहीत, काय नाहीत. हे काय अनाडीपणा आहे भाजप सरकार? मायबाप जरा दया करा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे.
वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.